बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जीवनात येणारी नैराश्य ही धारदार तलवारीसारखी असते. बांधवांनो, जसे तलवारीवरील धूळ बाहेर काढा बाहेर काढली की ती तलवार चमकते, तसे तुमच्या जीवनात येणारी अपयश, संकट, नैराश्य यातून बाहेर निघायचे असेल तर माणसं आणि माणसं आणि माणसाची प्रगती व्हायची असेल तर जीवनात येणाऱ्या नैराश्य, संकट, दुःख यातून बाहेर पडा आणि त्यातून मार्ग काढून जीवनाचा उद्धार करा. तेव्हाच तुमचं, तुमच्या कुटुंबाचं आणि समाजात सुद्धा विकास होऊ शकतो. एवढंच बंधू. उदाहरणार्थ गंगा आणि मंदा हे एकाच गावातील दोन मित्र होते. हे दोघंही सर्वसाधारण कुटुंबातील मुलं होते. एकाकड दोघंही हुशार होते शाळेत, परंतु याच्या जीवनात शिक्षणासाठी भरपूर अडचणी येत होत्या. शिक्षणासाठी दुःख सहन याचे आईवडील दुःख सहन करत होते, सं हे करत होते, दुःख सहन करत होते आणि अडचणीसुद्धा येत होत्या. मग गंगाला याचं टेन्शन यायचं टेन्शन यायचं. मग तो संकटांना सामोरं जाण्यासाठी दुःख दुःख हे विचार करत असे, असं करत असे आणि तो भरपूर विचार करत असे. त्या कारणास्तव त्याला आणि मंदा मात्र त्याच्याकडं दुर्लक्ष करत असे आणि जीवनात येणाऱ्या संकटातून मार्ग कसा काढल, संकटातून, दुःखातून यातून मार्ग कसा निघेल याचा विचार करत असे. त्याचा परिणाम मंदा हा यशस्वी झाला आणि गंगा मात्र त्या दुःखामुळं, संकटामुळं येणाऱ्या त्याचाच विचार करत करत मात्र जीवनात व कार्यातसुद्धा अपयशी झाला आणि त्याचं जीवनसुद्धा बरबाद झालं आणि मंदाचं मात्र जीवन उज्ज्वल झालं, कारण त्यानं स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष दिलं, येणाऱ्या संकटातून व दुःखातून मार्ग काढला आणि स्वतःचं भविष्य उज्ज्वल कसं होईल याकडे लक्ष दिलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि मग एवढंच की ज्या कोणा स्वतःच्या जीवनात कार्यात यशस्वी असेल त्यांनी जीवनात येणाऱ्या संकटातून, दुःखातून मार्ग काढा आणि स्वतःची, कुटुंबाची प्र आणि समाजाची प्रगती कशी प्रगती कशी होईल याकडे लक्ष द्या. एवढे कसा बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हणजे तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांनासुद्धा का पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं का Anmol Vicharmanch या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढं बंधू, धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.